हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर अ, चला भावा बहिणींना, आता मी आईला दवाखान्यात घेऊन गेली होती. अ, साधारणपणे मला इथं आहे का नाही अ, पाच साडेपाच वाजल्या बरं का मला इथं आईपाशी यायला. कशामुळं? कारण की घरनं बी उशिरा आली. अ, आमची जी गाडी आहे ना, गाडी झालेली आहे तुम्हाला सांगते खराब झाली गाडी, तरी पण आपण नाही होय नाही होय करून आली आईपर्यंत. कशामुळं आली? कारण की आईची अवस्था काय मला बघू वाटत नव्हती म्हणून मी आली आईपर्यंत, पोचली मी आईपर्यंत. तर आईपर्यंत पुजले तर भाऊ बहिणीनं खरं तिची इतकी क्रिटिकल म्हणजे इतकी तिची बेकार परिस्थिती आहे ना, खरं सांगायला जर म्हणलं का नाही, आता हे कोणाला खरं वाटेल किंवा कोणाला खोटं वाटेल हे मला माहीत नाही, पण मी माझ्या डोळ्यानं माझ्या आईची अवस्था बघितली. तुम्हाला सांगते, आव्यानं मी माझ्या नवऱ्यानी अं, तिला दवाखान्यात चालवली होती, कारण की राजा त्याच्या परीनं कामाला गेला होता, आता आव्या होता घरी. तर अं, तुम्हाला सांगते तिला मायरा इकडे बस ग, मला बस बोलते जरा मामांना मावशांना. तर अं, तुम्हाला सांगते तिला गाडी आव्याची गाडी उंच असल्यामुळे तिला काय गाडीवर बसायला आलं नव्हतं बरं का. मग परत तिला स्कूटीवर बसावलं. तिला बस तुम्हाला सांगते स्कूटीवर बसता बसता ती अशी तोंडावर पडली असते ना, काय तुम्हाला सांगते सगळं तिचं तोंड फुटलं असतं. पण तेवढ्यात मी तिला, मी तिच्या पाठीमागच होती, मी तिला धरली. मग परत आव्यानं मी तिला गाडीवरती बसवली. गाडीवरती बसवल्यानंतर ना आमच्या इथं निमगाव केतकीमध्ये सुदर्शन म्हणून असं एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरांकडे गेली मी तिला घेऊन. डॉक्टरांकडे घेऊन गेल्यानंतर ना डॉक्टरांनी तिला तपासलं, म्हणजे आधी जे हाताखाली जे असतात सिस्टर लोक हे, त्यांनी तिचा बीपी ही चेक केला. बीपी भावा बहिणीने एकशे नव्वद तिचा बीपी आहे. एकशे नव्वद बीपी म्हणजे तुम्हाला सांगते हे धोकादायक बीपी आहे असं डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं. आता आपल्याला तर काही एवढं कळत नाही बरं का, पण आता तुम्हाला शिक्षण हे शिकलेलं आहे ते माझी भाऊ बहीण बरेच, तर मला नक्कीच भाऊ बहिणींना सांगा तुम्ही. तर तिची एकशे नव्वद तिची बीपी सांगितली. तर डॉक्टरांनी मला म्हणजे ही मला अशा त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की खरंच मला माझा आहे ना पायाखालची ज जमीन माझ्या सरल्यासारखे झाले. म्हणले की ह्या जर गोष्टी हिच्यावर घडल्या तर कोण बघणार आहे, कोण बघणार सांगे तुम्ही मला. कुणी कुणाचं नसतं आणि कुणी कुणाला बघत नाही. खरी परिस्थिती आजची आहे बरं का. म्हणजे माझ्या आईचंच नाही तर माझं जरी झालं किंवा अनेकांचं जरी झालं ना तर ह्याच गोष्टी आहेत त्या, कुणीही कुणाला बघत नाही. ज्या टायमाला माणूस जागेवर बघ बसतं ना त्यावेळेस कुणीच कुणाचं नसतं. तर त्याच गोष्टीला ती सुद्धा म्हणाला तिच्या तिच्या खाती बरं का. तर भावा बहिणींना विषय असा झाला की मग मी गेल्यानंतर ना डॉक्टरांनी चेक केलं तिला. डॉक्टरांनी चेक केल्यानंतर ना म्हणजे जे सिस्टर असते त्यांनी चेक केलं, एकशे नव्वद बी पी म्हणजे दोन बी पी, दोन तर हे असतात ना, दोन म्हणजे एक पॉईंट दोन पॉईंट असं काहीतरी असतं, तर एकशे नव्वद आणि एकशे पंच्याऐंशी असं द भरल्या. तर ती सिस्टरने सुद्धा म्हणले की बी पी ह्यांचा भरपूर वाढलेला आहे, त्यांनी मला सांगितलं. तर मग आता डॉक्टर आलं, डॉक्टर आल्यानंतर ना तुम्हाला सांगते डॉक्टरांनी तिचं जी काही रिपोर्ट हे असेल ते रिपोर्ट हे बघितलं. तर आता भावा बहिणीने किती केलं तरी गावाकडलं, आणि तुम्हाला सांगते शिक्षण न शिकलेले माणसामध्ये किती केलं तरी अडाणी बाजार.
काही समजत नाही. खरं सांगायला गेलं तर काहीही समजत नाही. मग तुम्हाला सांगते, ज्या टायमाला तिचा पाय दुखत होता, ज्यावेळेस तिचा खुबा दुखत होता ना, तर तिला समजलं नाही की मी कुठलं ट्रीटमेंट घ्यावं आणि कुठलं ट्रीटमेंट नाही घ्यावं. आणि जिथं तिचं शुगरचं आणि बीपीचं ट्रीटमेंट चालू होतं ना, तिथं ती म्हणते की म्हणजे दोन म्हणजे साधारणपणे अडीच तीन हजार रुपये तिथं दवाखान्यात लागतात, गोळ्या औषधं तिचं रोजचे चे चेकअप हे असतं ना, तर तिचं म्हणणं आहे की तीन हजार रुपये लागतात. पण तीन हजार जरी लागत नसेल ना, तर साधारणपणे दोन एक हजार रुपये तर लागत असेल. तर ती घरी बसल्या, त्या आव्या कामाला जातो, कुठनं पैसे आणणार आहे ती? त्या कारणानं ती काय त्या दवाखान्यात गेली नाही. ती त्या दवाखान्यात गेल्या नसल्यामुळं, तिच्याकडे पैशाची कमतरता असल्यामुळे इथं निमगाव केतकीमध्ये तिनं दवाखाना केलं. तर एका डॉक्टरने बसल्यावर तिला एक जागेवर नऊ गोळ्या खायला दिल्या होत्या. त्या गोळ्याचाही तिला काही रिझल्ट आला नाही, काहीही फरक पडला नाही त्या गोळ्यांचा बी. तर मग अजून परत रक्त बी चेक केलं, त्या रक्तामध्ये शुगर शुगर जे म्हणतात ना, शुगरचा तिला काही प्रॉब्लेम नाही बरं का. तर आता ह्या डॉक्टरांनी बी चेक केलं, ते जेवून पण शुगर चेक केलेले आहे आणि बिगर जेवता पण शुगर चेक केलेले आहे. तर शुगरचं एवढं काय नाही, पण तिचा बी पी जे आहे ना, बी पी जास्त तिचा वाढला जातोय. तर त्या बी पीला काय करावं काय नाही, तर त्या डॉक्टरांनी आपल्याला असं सांगितलं भाऊ बहिणींनो की जास्त जर टेन्शन घेतलं, म्हणजे जास्त जर टेन्शन हाय जर झालं ना, तर जाग्यावरती नस जी आहे ना ती नस फाटू शकते, म्हणजे ती शिर आहे ना जागेवरती तुटणार, किंवा मग असं जर काय झालं तर तुम्हाला सांगते हातापायामधनं वारं जाण्याची सुद्धा शक्यता आहे. जाग्यावरती पांगळं होऊन बसावं लागलं असं डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं. तर मला तर आता एक एक प्रकार आहे ना, मी जागेवरती शांत झालं, मला काय करावं आणि काय नाही करावं मला काहीच समजलं नाही. आणि जे डॉक्टरांना सांगितलं ही मी योग्य समजलं. मग त्यांनी तुम्हाला सांगते दोन इंजेक्शन दिलं, दोन इंजेक्शन दिल्यानंतर ना गोळ्या दिल्या, कुठल्या गोळ्या दिल्या ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि परत तुम्हाला सांगते गोळ्या दिल्यानंतर ना डॉक्टर म्हणलं की अठ्ठावीसशे रुपये लागतील, स दोन सलाईन लावावे लागतील आणि ती बी पी जी आहे ना ती बी पी कमी करावा लागेल त्यांचा, असं त्यांनी मला सांगितलं. तर भावा बहिणींनो माझी बी खरी परिस्थिती तुम्हाला सांगते, मी आहे या परिस्थितीमधून आलेली आहे, तर मी तर लगे लगे एवढं पैशाचं ॲडजस्ट कशी करणार आहे सांगा. तरी पण मी म्हणलं की विचार करून, म्हणजे कुठं आता रात्रीचा वेळ झाला मी तरी काय करणार आहे लगे लगे, मी बी काय करू शकत नव्हती. मग माझ्याकडे होतं डॉक्टरांची सातशे रुपये फी, बसल्या जागेवर तुम्हाला सांगते डॉक्टरांनी सातशे रुपये घेतले, दोन इंजेक्शन आणि कुठल्या प्रकारच्या गोळ्या दिल्यात ही पण मी तुम्हाला दाखवते. मग आता असं सांगितल्यानंतर ना, आणि माझ्या आईची तर एवढी बेकार परिस्थिती झाली ना भाऊ बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं आहे. तर मा माझे आहे ना माझ्या घरच्या माणसाला ना सगळ्यांना सुद्धा माझी खरं मनापासून कळकळीची विनंती आहे की जितकं दिवस तिथं राहिल्यात का नाही तितकं जे नो नो टेन्शन देऊन आहे का नाही मस्तपैकी असं तुम्हाला सांगते. मला वाटतं की कुणीच टेन्शन नाही द्यावं, जितके दिवस तिचं आहे तर तितके दिवस तिला आनंदाने जाऊ द्या. आणि तसं बी ती तिच्या टेन्शनमध्येच असते, तिला वाटत असेल की बाबा मी जर एका जागेवरती बसली किंवा मला जर काय झालं तर माझं कसं व्हायचं काय नाही व्हायचं, हे तिचे तिला विचार खात असेल तिचे तिला, त्यामुळं ती तिला त्या गोष्टीचं टेन्शन येतं. तर तिला म्हणलं की तू टेन्शन कुठल्याच गोष्टीचं घेऊ नको म्हणलं. आणि सध्या भावा बहिणींना अशी परिस्थिती आहे तुम्हाला सांगते. आता इथं आहे ना फी भरपूर आहेत बरं का डॉक्टरांच्या, आता आमच्या इथं काय एवढ्या फी नाही त्या, पण चांगल्यापैकी रिझल्ट येते. तर पण तिची सध्याची अशी परिस्थिती आहे की ती माझ्यापर्यंत सुद्धा पोचू शकत नाही, कारण की तिला गाडीवरती बसता येत नाही, इष्टीनं सुद्धा ती प्रवास करू शकत नाही, असा विषय झालेला आहे. तिला चालायलाच या नाही आणि तिला बघता बघता असं झालंय, अहो कशामुळं झालं आणि कशामुळं नाही झालं हे काही कळलंच नाही. तर डॉक्टरांनी असं सांगितलं की ह्यांचा हिचा बीपी वाढल्यामुळं आहे ना, बीपी हिचा जास्त वाढलेला आहे, टे टेन्शनमुळे बीपी जास्त वाढलेला आहे. आणि ते बीपीमुळं आहे ना एका म्हणजे एका हातातलं आणि एका पायातलं आहे ना, ते हातापायात वार नसल्यासारखं निर्जीव, जसं निर्जीव आपलं होतं ना शरीर तसं निर्जीव होतं असं त्यांचं तिचं शरीर झालेलं आहे. तर बघू मग होय हो, ते रिपोर्टमध्ये गोळ्या ही कुठे तेव्हा रिपोर्ट आणा की आपण दाखवू भावा बहिणींना कुठल्या प्रकारे गोळ्या दिलेल्या आहेत ती. तर दाखवते तुम्हाला भावा बहिणींना मी गोळ्या पण दाखवते. तर बघता बघता आईला एवढं मोठं दुखणं आणि हे असं दुखणं लागलं म्हणून कधी विचार पण स्वप्नात पण विचार नव्हता केला बरं का भावा बहिणींना, खरं सांगा गेलं तर. भले मोठे दांडके तुम्हाला सांगते चिठ्ठीवर लिहून दिलं, तिथं सिटी स्कॅन करायला लागला लावला म्हणजे तुम्हाला सांगते पहिली गोष्ट तर ते एम आर आयच करायला लावला होता, पण आता एम आर आय करायचं म्हणलं तर भावा बहिणींना नाही नाही म्हणलं तर पाच सहा हजार रुपये लागतात. पाच सहा हजार रुपये कुठनं लगे लगे भरायचं आपण. मग आता सिटी स्कॅन आणि एक्सरे काढायला लावले आहेत, तर मग तुम्हाला सांग सिटी स्कॅन आणि एक्सरे सरकारी दवाखान्यात होतात का हे बघणार आहे इंदापूरला.
अयो ओय ओय गोळी दाखव की.
तर ही ही तिच्या रिपोर्ट आणि ही कुठल्या कुठल्या म्हणजे इथं निमगावमध्ये दोन तीन डॉक्टरकडे त्यांनी ट्रीटमेंट घेतलं आहे ना, ते डॉक्टर फाईल आणि गोळ्या दाखवल्या ना तुम्हाला सांगते डॉक्टरला ट्रीटमेंट कळा कळा नाही कुठलं घ्यायचं ते. पप्पा काय म्हणते बघ.
हा काय हो?
तर ही आत्ता आहे ना, ही आत्ता इतक्यात काढलेली आपण छातीची पट्टी आहे, ही काढलेली आता सध्याची छातीची पट्टी आहे ही तिची ही. आणि ही परत सरकारी दवा, मग आम्ही खाजगी दवाखान्यात जाऊन परत सरकारी दवाखान्यात जाऊन ही छातीची पट्टी काढली बरं का.
सांगते का?
आता ही गोळ्या दिलेल्या आहेत ह्या त्यांनी डॉक्टरांनी. ही एक गोळ्याचं पाकिट आहे, ही एक गोळ्या आहे त्या, म्हणजे ही सकाळ आणि संध्याकाळ ही गोळी बीपीची गोळी दिली बरं का त्यांनी, बीपी कमी होण्यासाठी डॉक्टरांनी ही गोळी दिलेली आहे त्या सकाळ आणि संध्याकाळ. आता ही जी गोळी आहे ना, आता ही चार प्रकारच्या गोळ्या आहेत त्या, तर तुम्हाला ती पण दाखवते. ही एक गोळी. तर भावा बहिणी खरं सांगते मी तर एवढं टेन्शन खरंच हो, एकदा तुम्हाला सांगते एक जर माणूस आपल्यातनं हरवलं ना तर ते माणूस परत आपल्याला कधीच नाही बघायला भेटणार, कधीच नाही. कारण की मी माझ्या वडा वडिलावरनं अनुभव घेते, कारण की मी आमच्या घरातला आहे ना असं माणूस व्यक्ती गेलेला आहे की ते म्हणतात का नाही बापाचा हात आपल्या डोक्यावरती असावा, पण आमचा बाप आम्हाला नाही हो, आमचा बाप आमचा गेला आहे, आम्हाला सोडून चार पाच वर्ष झालं, मग बाप गेलेला येतोय का आम्हाला बघायला, आमचा बाप नाही आमच्यापाशी. तसंच असं वाटतं की जेवढं होतं होईल एवढं प्रयत्न आईसाठी पण करायचं आहे ना, एवढं तर करायचं करते बरं का. पण आता बघू शेवटी देवावरती हवाला न त्यात आईनं पण टेन्शन कमी करावं.
हे संध्याकाळ खायचे आहे काय गोळी?
मायरासारखं अगं पदर सोड की माझा का थांब.
आता ही संध्याकाळ खायची आहे.
आणि कसं आहे माहिती आहे का, तडफड बोलून मी तुम्हाला सांगते मला कुणाला वाईट व्हायचं नाही.
आता मी आता मला टोचते.
मग थांब ना बाळा, मी बोलते ना मामांना मावशांना, जा तू बसायला ना तुला काहीतरी.
काय आमच्या ते पोत आहे.
मला म्हणजे घरच्या माणसाला जरी झालं ना भावा बहिणीनं, मला बोलून कुणालाच वाईट व्हायचं नाही. आपल्याच्यानं होता होईल एवढं आपण करत राहायचं, बाकी जे त्याच्या प्रसंग जे त्या संग, बरोबर आहे का नाही? तर हो का ही एक गोळी, ही एक गोळी, ही एक गोळी आणि ह्यातली एक गोळी, अशा चार प्रकारच्या गोळ्या आहेत. ही चार चार प्रकारच्या गोळ्या तर तिला जेवण केल्यानंतर ना खायला द्यायच्या त्या सकाळ संध्याकाळ, आणि ही बी सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. आता लाईट
तिला एकदा चालाय असतोपर्यंत भावा बहिणींना फक्त चालाय असतोपर्यंत, नाहीतर मी काय करते माहिती आहे का, तिला एकदा चालाय आलं ना मग तिला माझ्याकडेच घेऊन जाते. आणि आमच्या इथला आहे का ना एकच असं चांगला डॉक्टर करते की मग तिथं तुम्हाला सांगते अजून एक वेळेस बीपीचं मी हे करणार, टेस्ट करणार. आणि तुम्हाला सांगते टेस्ट केल्यानंतर आहे ना एक एकच गोळी अशी चालू करून घेते की आणि करून तिला पण प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे कुठल्या गोष्टी.
एक गोळी ताप येतो एक गोळ्या
आणि ही बीपीची गोळी दिलेली आहे वाटत, तर मला तर ही बीपीची गोळी तर काही दिसत, बीपीच्या गोळ्या बाबा पांढऱ्या किंवा हे अशा प्रकारे असतात, पण आता ही कसल्या मॉडेलची आहे काय माहीत नाही. पण ही बीपीची गोळी आहे ती म्हणती तिला कुठल्या डॉक्टरांनी दिलेली आहे ती ही बीपीची गोळी आहे. तर डॉक्टरांना सुद्धा म्हणलं की ही बीपीचीच गोळी आहे, तर ही बीपीची गोळी आहे. तर भले दांडगे तुम्हाला सांगते जेवढं तिला प्रॉब्लेम होत नाही ह्या प्रॉ प्रॉब्लेम होते ही एवढं तिला लिहून दिलेलं आहे बघा. ही एवढ्या टेस्ट करायच्या त्या आता ह्या सगळ्या.
आणि एक असले ह्याच्यात एक गोळी आहे नाही, ह्याच्यात गोळी नाही. आणि
एम आर आय लिहून दिला आहे, सी टी स्कॅन करून दिला आहे, एक्सरे काढायच्या ते भरपूर अशा काही टेस्ट आहेत त्या टेस्ट त्यांनी लिहून दिलेल्या आहेत त्या. तर आता हे सगळ्या टेस्ट आहेत ना, जेवढ्या होता होईल एवढ्या आपण सरकारी दवाखान्यामध्ये करून घेणार आहे, कारण की आपली एवढी कॅपॅसिटी नाही खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन करण्याची.
अगं एवढी गोळी नाही.
आता सध्या तुम्हाला सांगते अठ्ठावीसशे रुपये सांगितलं होतं, म्हणजे काय कमी तीन हजार रुपये तीन हजार रुपये सांगितलं होतं सलाईन लावून बीपी कमी करायला. पण आता मी तरी एकटी काय करू शकते, मी काहीच करू शकत नाही. मग जेवढं माझ्याच्यानं होत होईल एवढं तर मी केलं भावा बहिणींनो.
अजून एक गोळी आहे.
ते नाही रे कुठल्या बी गोळ्या मिस करू नको तू, थांब जरा. तर तुम्हाला सांगते सध्या जर तिला इंजेक्शन दिली आणि हे केलं गोळ्या लय म्हणजे डोकं माझंच काम द्यायना असं माझं डोकं हँग झाल्यावाने झालेलं आहे.
दोन दिले त्या दोन दिले त्या इंजेक्शन.
आता आई बसली तिकडं, तिला म्हणलं काय रडू नको पडू नको काय करू नको, जसं देवावरती हवाला सोडायचं आणि हे करायचं. तिला असं बसायला पण याय नाही हो का, तुम्हाला दाखव तो का तिथं बसली आहे का आई, खाली बसा येतं का इकडं असं?
हम्म. बसता नाही येत असं कशा तर बसलं तर उठा येते बघा.
होय ना.
हम्म. खाली मांडी कोणी घालून बसलं तर उठा येत.
तर ही रिपोर्ट आणि ही आईकडे बसलेले आहे. तर नको काय टेन्शन घेऊ, जाऊ दे, होईल सगळं व्यवस्थित.
अयो, फाईल दिलंय वय आईला.
फक्त एवढं की तू टेन्शन घेऊ नको, टेन्शनमुळे तुझा बीपी वाढतोय अगं.
नाही घेत अगं टेन्शन योगिता.
मग तुझा बीपी कसं काय वाढतोय?
आई
तू म्हणते टेन्शन.
काय माहिती, पाय एवढा माझा काम द्यायना ते तीच मला टेन्शन.
आई तुला फाईल कशाला दिलंय? आईला कशाला फाईल दिलंय?
काय आहे ते आईचं.
फाईल कशाला आणलंय मग हे?
तर बघू आता उद्या काय होतंय भावा बहिणीनं. उद्या जावं म्हणलं तर सरकारी दवाखान्यात घेऊन अन करावं तिथं ती एक्सर जर काढलं तर एक्सर काढावं आणि सिटी स्कॅन आहे तर ते सिटी स्कॅन करून घ्यावं.
पप्पी, सकाळ.